स्तोत्रसंहिता 113. दीनाला उच्च केल्याबद्दल स्तुती. 1 परमेशाचे स्तवन करा. 1 परमेश्वराचे सेवक हो, तुम्ही त्याचे स्तवन करा, परमेश्वराच्या नामाचे स्तवन करा. 2 येथून पुढे सर्वकाळ परमेश्वराच्या नावाचा धन्यवाद होवो. 3 सूर्याच्या उगवतीपासून मावळतीपर्यंत परमेश्वराचे नाव स्तवनीय आहे. 4 परमेश्वर सर्व राष्ट्रांहून उन्नत आहे, त्याचे वैभव आकाशाहून उंच आहे. 5 परमेश्वर आमचा देव जो उच्चस्थळी राजासनारूढ आहे. 6 जो आकाश व पृथ्वी यांचे अवलोकन करण्यास लवतो, त्याच्यासारखा कोण आहे? 7 तो कंगालास धुळीतून उठवतो, दरिद्र्यास उकिरड्यावरून उचलतो. 8 आणि त्यांना अधिपतींच्या, आपल्या लोकांच्या अधिपतींच्या पंक्तीस बसवतो. 9 तो वांझ स्त्रीला गृहिणी करून मुलांची आनंदी माता करतो. परमेशाचे स्तवन करा. स्तोत्रसंहिता 114. आश्चर्यकारक निर्गमन. 1 इस्रायल मिस्र देशातून निघाला, याकोबाचे घराणे परकी भाषा बोलणाऱ्या लोकांतून निघाले. 2 तेव्हा यहुदा त्याचे पवित्र स्थान झाला, इस्रायल त्याचे राज्य झाला. 3 हे पाहून समुद्र पळाला, यार्देन मागे हटली. 4 पर्वतांनी मेंढ्यांसारख्या आणि टेकड्यांनी कोकरांसारखे उड्या मारल्या. 5 हे समुद्रा, तुला काय झाले म्हणून तू पळतोस? हे यार्देने, तुला काय झाले म्हणून तू मागे हटतेस? 6 अहो पर्वतांनो, तुम्हाला काय झाले म्हणून तुम्ही मेंढ्यांसारख्या उड्या मारता? अहो टेकड्यांनो, तुम्हाला काय झाले म्हणून तुम्ही कोकरांसारख्या उड्या मारता? 7 हे पृथ्वी, तू प्रभूसमोर, याकोबाच्या देवासमोर थरथर काप. 8 तो खडक पालटून पाण्याचे तळे करतो, गारेचा खडक पालटून पाण्याचा झरा करतो.